हरि ओम. भूत भव्य भवनाथ पवन पावनो नलः कामः कामकृत्कांत काम काम प्रद प्रभू. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 45 आणि नाम आहे 290. भूत भव्य भवनाथ, त्रैकालिक सर्व प्राण्यांचा स्वामी, अनादी अनंत जगन्नाथ, भूतभावन भूतेश देवदेव जगतपते. गीता 10:15. भगवंत संपूर्ण प्राण्यांना संकल्प मात्राने उत्पन्न करणारे, जड चेतन स्थावर जंगम जगताचे पालन पोषण करणारे आहेत. देव दानव मानव स्वर्ग मृत्यू पाताळ सत्व रज तम आधिदैविक आधिभौतिक आध्यात्मिक दृश्य अदृश्य जगताचे एकमेवाद्वितीय अनंत अनादि स्वामी आहेत. केवळ एका दृष्टिक्षेपाने अनेक ब्रह्मांड व्यापूनही ते दशांगुळ उरतात. तसेच ते आपल्याच इच्छेनुसार सर्व प्राणी आपल्यात सामावून घेतात. आपला महिमा अपरंपार आहे, आपल्याला जाणून घेणे केवळ अशक्य. अहमेवासमेवाग्रे नान्यत यत् सदसत्परम पश्चादहं यदत्ते च यो वशिष्यते सोऽस्म्यहम्. भागवत 2.9.32. सृष्टीच्या अगोदर केवळ मीच होतो. माझ्या व्यतिरिक्त स्थूल सूक्ष्म किंवा या दोन्हीचे कारण अज्ञान तेही नव्हते. या सृष्टी उत्पत्तीनंतर जे काही प्रतीत होत आहे तेही मीच आहे. तसेच प्रलयानंतर जे काही शिल्लक राहील तेही मीच असेल, असे भगवंत ब्रह्मदेवाला भागवतामध्ये 22 ते 35 या 4 श्लोकामध्ये, चतुश्लोकी भागवतामध्ये संपूर्ण भागवत सांगतात आणि त्याचाच हा पुढे विस्तार होतो आणि 18,000 श्लोक जन्माला येतात. असे श्री विष्णूच विराट विश्वरूप विश्वंभर भूत भव्य भवननाथ आहे. केवळ आणि केवळ त्यांच्या कृपेनेच आपण त्यांना जाणण्याचा प्रयत्न करूया. 291. पवनः. पवन म्हणजे वायुरूप, वात हवा, वायुरूप देवता. मारुत, संपूर्ण वातावरणात देवता या वायुरूप आहेत. हा वायू प्रथम ब्रह्मांडात प्रकटला. या वायूने ब्रह्मांडातल्या अनेक देवता निर्माण केल्या. नंतर तो पिंडात प्रकट झाला. नाना प्रकारची रूपे त्याने धारण केली. श्री विष्णूंच्या नाभीतून उमलून आलेल्या कमळामध्ये हा ब्रह्मदेव राहतो. ते कमळ वायुरूपच आहे. त्या कमळाला जळाचा आधार आहे. त्या जळात राहणाऱ्या शेषाने पृथ्वीचा हा महाप्रचंड गोल आपल्या माथ्यावर तोलून धरला आहे.
ज्या सहस्रमुखी शेषाने हा भूगोल आपल्या मस्तकी धरला त्या शेषाला वायूचा आहार आहे. त्यामुळे तर शेषशाही पृथ्वीला तरुण धरण्याची शक्ती प्राप्त झाली. भगवंताने कूर्म वराह अवतारात एवढी सुलभपणे पृथ्वी दाढेवर धरली ती केवळ वायूमुळेच. 33 कोटी देव, 88,000 ऋषी, सिद्ध योगी, महापुरुषांचे समुदाय हे सारे वायूचेच बळ आहे. 9 कोटी कात्यायनी, 56 कोटी चामुंडिणी, 3.5 कोटी भूतयोनी ही सर्व वायुरूप आहेत. भूते, दैवते, नाना प्रकारच्या दैवी शक्ती हे सारे वायुरूप तर आहेतच, परंतु पृथ्वीवरती कितीतरी व्यक्ती या वायुरूप आहेत. पिंडात आणि ब्रह्मांडात सर्वाठाई गच्च भरलेला हा वायू ब्रह्मांड बाहेरच्या आवरणाला भेदून गेला आहे. पवन याचा उल्लेख ब्रह्मवैवर्त पुराणात आहे. भगवंताच्या निश्वासातून पवन निर्माण झाला, जो समस्त जीवांचा प्राण चैतन्य आहे. असे श्री विष्णूच चराचरात पवन रूपाने राहतात. 292 पावनः. पावन म्हणजे चालक, पवित्र, शुद्ध, शुभ, पतितांचा उद्धारक, जो स्वतः पवित्र असून दुसऱ्याला पवित्र करणारा आहे. नमस्कारे पतित पावन, नमस्कारे संतांचे शरण, नमस्कारे जन्म मरण दुसरी दुरावे. दासबोध 4:19. भगवंताला संतांना केवळ मनापासून केलेल्या एका नमस्काराने भ्रष्ट पापी वृत्तींचे लोक पावन होतात. त्यांची जन्ममरणाच्या दलदलीतून आपोआप सुटका होते. अपिचे सुदराचारो भजते मामनन्य भाग. गीता 9:30. नृग, वाल्मिकी, गजेंद्र, अजामेळ, सदन कसाई हे सगळेच पापी भगवत भक्त झाल्याने तरून गेले. भागवत. मामे पार्थ व्यपाश्रित्य ये पिस्यु पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रासेपि यान्ति पराम गतिम. गीता 9:32. भौमासुराचा उद्धार करून बंदी केलेल्या 16,000 राजकन्यांशी त्यांच्या सांगण्यावरून भगवंतांना विवाह करून त्यांना राजमान्यता मिळवून दिली. भागवत 10:59-34. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. व्यंकटेश स्तोत्र 39. म्हणून श्री विष्णू सर्वांचे पावनः आहेत. 293. अनलह. अनलह म्हणजे अनंत, अपरिमित, अग्नी. भूमिरापनलो वायु खम मनो बुद्धिरेव च अहंकार इति मे भिन्ना प्रकृतिरष्टदा अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो येदं धार्यते जगत. गीता 7:4 आणि 5. भूमी, आप, अनल, म्हणजे वायू, आकाशी पंचमहाभूते आणि मन, बुद्धी, अहंकार मिळून अष्टधा प्रकृतीला जीवाने धारण केले आहे. वास्तविक हे जगत जगतरूपी नाही तर भगवंताचे स्वरूप आहे. वासुदेव सर्वम. अनंत अनल ब्रह्मांडाच्या आत व बाहेर आणि अनल अनंत ब्रह्मांडाच्या रूपात एक भगवंताशिवाय किंचित मात्र काहीही नाही. अनंत ब्रह्मांडात त्रैलोक्य, 14 भुवने, जड चेतन स्थावर जंगम, चत्वार योनी, जलचर नभचर थलचर, मनुष्य देव पितर गंधर्व, पशु पक्षी भूत प्रेत पिशाच, जे जे काही दिसते त्या भगवंताच्या परा अपराशक्ती असल्याने भगवंताशी अभिन्न अर्थात भगवत स्वरूपच आहेत असे श्री विष्णूच अनलह आहेत. 294. काम हा भक्तांच्या विषय वासना नष्ट करणारा. काम म्हणजे विषय, भोग वासना आणि हा म्हणजे हरण करणारा, कामुक, प्रापंचिक विषय वासनांना परावृत्त करणारा शिव विष्णू. मना वासना दुष्ट कामान ये रे. मनाचे श्लोक 4. चंचल मनाला समर्थ उपदेश करतात की कुठलीही वासना ही दुष्टच असते. सुरुवातीला ती प्रेयस वाटते पण अंती दुःख देते, म्हणून मनाला गोंजारून सावध करतात. नरनारायण ऋषी हिमालयात बद्रिकाश्रमात हजारो वर्ष तपश्चर्येला बसलेले पाहून इंद्राने त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी साक्षात कामदेव अप्सरा वसंत ऋतूला पाठवले. पण त्यांनी कामावर विजय मिळवला असल्याने त्यांनी काहीच प्रतिसाद दिला नाही. उलट नारायण ऋषींनी आपल्या उरू म्हणजे मांडीतून एक सुंदर अप्सरा उत्पन्न केली व ती इंद्राला भेट दिली. तीच पुढे उर्वशी होय. तेव्हा इंद्र म्हणाला, आपण साक्षात श्रीहरींचे अंशावतार आहात. षड्रिपूवर आपण जय मिळवला आहे. देवी भागवत, भागवत, विष्णू पुराण. भगवंताने गोपिकांच्या मनातील जार भाव काढून टाकून त्यांना अंतर्बाह्य शुद्ध पवित्र केले. असा तो हरिही रिपू हरण करणारा. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. हरिपाठ 21. म्हणून अशा कामा श्री विष्णूंना नित्य स्मरावे. 295. कामकृत भक्तांच्या कामना पूर्ण करणारा. यो यो याम याम तनून भक्त श्रद्धयार्चितुमिच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहं स तया श्रद्धया युक्तस्तस्याराधनमीहते लभते च ततः कामन मयैव विहितान्वितान. गीता 21-22. सकाम भक्त अपेक्षापूर्तीसाठी सकाम देवतेची आराधना करून नाशवंत फल प्राप्त करतो. वास्तविक त्या कामनेची पूर्ती माझ्याकडून झालेली असते, परंतु तो त्या देवतेकडून पूर्ण झाले असे मानतो. संसारात आपोआप जे काही संचालन होत आहे ते सर्व मीच केलेले आहे. म्हणून ज्या कोणाला जे काही मिळत असते ते सर्व माझ्या विधानानुसार मिळत असते, कारण माझ्याशिवाय विधान करणारा दुसरा कोणीच नाही. जर मनुष्य या रहस्याला समजून घेईल तर मग तो माझ्याकडे आकर्षिला जाईल. एकदा आर्थिक मदतीसाठी नरेंद्र रामकृष्णांच्या सांगण्यावरून दक्षिणेश्वरी देवीकडे, काली मातेकडे जातात, पण देवीला पाहून त्यांचे भान हरपते व काही मागायचे ते विसरूनच जातात आणि मला विवेक, ज्ञान, भक्ती, वैराग्य दे म्हणू लागले. कारण संसार नाशवंत आहे, तुला फार मोठे कार्य करायचे आहे. हे गुरु रामकृष्णांकडून नरेंद्रला कळले व नरेंद्रांचा स्वामी विवेकानंद पर्यंतचा प्रवास सुरू झाला. असे श्री विष्णूच भक्तांसाठी कामह आहेत. 296. कांतः अत्यंत देखणा, सुंदर, रूपवान, मनोरम, रमाकांत, मनोहर, मनमोहन, श्याम सुंदर, सावळे सुंदर रूप मनोहर, लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपते रखिलं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं. देव देवता यक्ष गंधर्व किन्नर ऋषी मुनी योगी सिद्ध तपी वेद श्रुती पुराणे उपनिषदे चराचर गोप गोपी गुरे वासरे यांचे ज्याला पाहताच भान हरपते असा तो वेणुर मधुरो रेणुर मधुरो नृत्यम मधुरम सख्यम मधुरम वाणी गाणी असे सगळे मोहक त्याच्या सम तोच. त्याच्या सौंदर्याची कोणी बरोबरी करू शकत नाही. असा तो एकमेव अद्वितीय ज्याला पाहताच भान हरपून जाते, दुःखाचा विसर पडतो, सत्व हरपते. म्हणून तर समुद्र मंथनातून लक्ष्मी आल्यावर तिथे अनेक समतुल्य असूनही लक्ष्मीने भगवंताच्या गळ्यात माळ घालून पती म्हणून अंगीकार केला. सर्व गोपी ही कृष्णमय आहेत. संध्याकाळी कन्हैया गायींना घेऊन कधी घरी परत येतोय असं त्यांना होते. पापणीच्या केसांचा गोपींना राग येतो, कारण मध्येच त्या मिटल्यामुळे कृष्णाला पाहण्यात अडसर निर्माण होतो, तोही त्यांना सहन होत नाही. कृष्ण कांतागण देखी त्रिविध प्रकार, एकल लक्ष्मी गण पुरे महिषी गण आर, व्रजांगना रूप आर कांतागण सार, श्री राधिका हिते कांता गणेर विस्तार. श्री चैतन्य चरितामृत असे श्री विष्णूच कांत हा आहेत. 299. कामह. कामह म्हणजे पुरुषार्थाची आकांक्षा करणाऱ्यांकडून इच्छिलेला. कामना इच्छा. धर्म अर्थ काम मोक्ष च एते चतुर्विध पुरुषार्था संती. संसारे जनधर्मी अर्थे कामे च लिप्त. धर्म म्हणजे विवेक. स्वधर्माचरण करून चरितार्थ चालवण्यासाठी आवश्यक असणारा काम हा इच्छा पुरी करावी. सुखभोगासाठी अनैतिक कर्म करू नये, कारण एकतर लालसा वाढते, नाहीतर इच्छित फळ न मिळाल्यास क्रोध वाढतो. क्रोधात भवती संमोह, संमोहात स्मृतिविभ्रम, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. गीता 2.63. कामना ही संपूर्ण संताप, पाप, दुःख इत्यादीचे मूळ आहे, म्हणून विवेकाने त्याचा बिमोड करायचा. श्री भगवद्गीता मनुष्याला व्यवहारात परमार्थ सिद्ध कसा करावा ही कला शिकवते. मनुष्यास जेव्हा सांसारिक भोग व संग्रहाची इच्छा राहत नाही, कर्मयोग मुक्तीचे स्वतंत्र साधन आहे. जनकादी राजानेही कर्मयोगाद्वारे प्रसिद्धी प्राप्त केली, कारण त्याने केवळ दुसऱ्याच्या सेवेसाठी, त्यांना सुख पोहोचण्यासाठी राज्य केले, आपल्यासाठी राज्य केले नाही. स्वधर्माचरणाने मनुष्यास मोक्ष प्राप्ती होते, म्हणून मनुष्याने कामहवर विजय मिळवण्यास धर्म अर्थाने मोक्ष लोळे पायात अशी अवस्था प्राप्त होते, असे काम हा श्री विष्णूच आश्वासन देतात. 298. कामप्रद. कामप्रद म्हणजे भक्तांच्या कामना पूर्ण करणारा, अभिष्टचिंतक. दोहा.
अर्थ न धर्म न काम न मोक्ष रुची गती चहू निर्बान, जन्म जन्म रती राम पदयः वरदानू न आन. श्रीरामचरितमानस अयोध्याकांड 35:204. भरत म्हणाला, मला अर्थ धर्म काम मोक्षाची इच्छा नाही. जन्मोजन्मी श्रीरामांच्या चरणी माझे प्रेम राहो एवढेच वरदान मी मागतो, दुसरे काही नाही. रामदास स्वामींनी सुद्धा संकटी पावय निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती, जय देव जय देव असे म्हटले आहे. एखादी इच्छा इंद्रिय सुखाची असेल तर ती काम व तीच इच्छा भगवंताप्रती असल्यास प्रेमात परिणत होते. सर्व भूतात्मक दृक साक्षात तस्यागमन कारणम विज्ञाया चिंतयन्नायम श्रीकामो मा भजत्पुरा प्राप्तो मामस्य दास्यामि संपदो अमर्त्य दुर्लभाः. भागवत 10:81 6 आणि 7. भगवंताचा मित्र सुदामा पत्नीच्या आग्रहामुळे कृष्णास भेटायला आला होता. याने कधीच धनलोभाचा कृष्णासाठी कृष्णाचे भजन केले नाही. त्याच्या अहेतुकी निष्काम भक्तीवर प्रसन्न होऊन देवानाही दुर्लभ अशी संपत्ती कृष्णाने सुदामाला दिली. असे श्री विष्णूंना कामप्रत नाम साजेसे आहे. 299. प्रभु सर्वोत्कृष्ट अतुलनीय गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम सुहृद. गीता 9:18. सर्वांची गती भरण पोषण करणारा संपूर्ण संसाराचा मालक प्रभू मीच आहे. शंतुम प्रभो अथार्हसी मूढचेतसो मैवम पुनर्भुन्मतिरीश मे सती. भागवत 10:27-8. इंद्र म्हणतो, हे प्रभू, ऐश्वर्याने मदांध झाल्यामुळे माझ्या हातून घडलेल्या अपराधाची क्षमा मला करावी आणि अशी दुर्बुद्धी परत होऊ नये. प्रभु तेरो नाम जो ध्याये फल पाए, सुख लाए तेरो नाम. तू दानी तू अंतर्यामी, तेरी कृपा हो जाए तो स्वामी हर बिगड़ी बन जा, जीवन धन मिल जाए. प्रभू, तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आम्ही आपुलिया स्वेच्छा बोलावो लाहो. येथ जरी सलगी करू बिहो तरी निवो केपा. प्रभू, तुम्ही महेशाच्या मूर्ती आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बेल जरी गंगावती तरी स्वीकारल की. ज्ञानेश्वरी 9:5-14. त्वं देव देव परमेश्वर प्रभू पूर्ण पुराण पुरुषोत्तम परात परस्त्वं प्रकृते हे परो हरेर्माम पाहि पाहि द्युपते जगतपते. गर्गसंहिता 4.1. याच्याहून सर्वोत्कृष्ट प्रभूचे काय वर्णन करावे म्हणून एवढेच म्हणते. प्रभू तू दयाळू कृपावंत दाता, दया मागतो रे तुझी मी अनंता, तुझ्या पावलांशी लाभता निवारा, निघे शीळ सारा मिळे प्रेमधारा, सर्व नष्ट होती मनातील खंता, ज्ञान काय ठावे मला पामराला, मनी शुद्ध माझा असे भाव भोळा, तुझे नाम ओठी नको वेद गीता. अशा श्री विष्णू प्रभूंना सहस्र प्रणाम. हरिओम. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 45 आणि नाम 299 संपन्न झाली. हरि ओम.